माता की वंदे वंदे. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. आज PS Khuba ही जी लातूरमधील एक नामांकित शाळा आहे, या शाळेमध्ये येण्याचा योग आम्हाला आला आणि आपल्यासारख्या खूप चांगल्या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधण्याची आम्हाला संधी मिळाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम या शाळेचे सर्वेसर्वा माननीय संचालक, त्याचबरोबर उपस्थित मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की ज्यांनी आम्हाला इथं येण्याची संधी दिली आणि आपल्याशी संवाद आम्हाला साधण्याची संधी या ठिकाणी मिळाली. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे झाडं लावणं किती गरजेचं आहे. लातूरमध्ये 2016ला आपल्याला रेल्वेनं पाणी आणावं लागलं. का आणावं लागलं? तर आपण एकीकडं लातूर पॅटर्न म्हणून आपण देशभर सांगतो की माझा शिक्षणाचा लातूर पॅटर्न आहे, आणि दुसरीकडं जगामध्ये भारतामध्ये सगळ्यात कमी वनक्षेत्र असणारा जिल्हा म्हणून लातूरची ओळख आहे. आज आपण आपल्या बँकेमध्ये किती जरी बॅलन्स ठेवलं तरी पण ज्या झाडांकडनं आपण मोफत ऑक्सिजन घेतो त्याशिवाय आपण जगू शकतो का? नाही. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्याला कोण साथ देतंय? झाड देतंय. कशासाठी देतंय? ऑक्सिजनसाठी. त्यांना असं कधी म्हणतंय का तू मला पाणी नाही दिलं तुला मी ऑक्सिजन देणार नाही म्हणून? किती निस्वार्थ आहे तो, त्याला कुठलाही स्वार्थ नाही. मग आपण का स्वार्थ ठेवायचा? प्रत्येकानं एक झाड लावणं ही काळाची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. आपण घरी जाऊन सांगितलं पाहिजे की आज आम्हाला शाळेमध्ये सरांनी एक झाड दिलेलं आहे, ते झाड मी लावणार आणि ते झाड मी माझ्या आईच्या नावानं मी जगवणार. आपल्याला आई सांभाळते का नाही? सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आई काय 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 देते शाळेमध्ये येत असताना? टिफिन देते, तुमची स्कूल बॅग तुमच्यासोबत देते. म्हणजे तुम्हाला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्यासोबत तुमची आई असते. तसं आपलं झाड देखील आपली आईच आहे असं आपण त्याला मानलं पाहिजे. आणि आपण जोपर्यंत झाडाला आपली आई मानणार नाही, वसुंधरा म्हणजे काय? वसुंधरा म्हणजे पृथ्वी, आणि पृथ्वी म्हणजे काय? आपली आई आहे. म्हणजे आमच्या प्रतिष्ठानचं नावच आई आहे. आणि काल परवा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बातच्या माध्यमातून आज सांगितलं देशवासियांना की प्रत्येकानं आपल्या आईच्या नावाने एक झाड लावणं गरजेचं आहे. मला सांगा कोण कोण झाड लावणार आहे? पण लावण्याच्या पूर्वी मी सरांना पण विनंती केली होती की ज्या विद्यार्थ्याच्या घरी जागा आहे झाड लावण्यासाठी, कारण बरेच विद्यार्थी लातूरमध्ये हे रेंट बेसिसवरती राहतात, बाहेर जिल्ह्यातले आहेत बरेच विद्यार्थी, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जागा असेल किंवा नसेल मला माहीत नाही, कदाचित शाळेने त्याचा सर्वे केला असावा. आणि माझी वर्ग शिक्षकांना विनंती असेल की जे जे विद्यार्थी वृक्ष लावतील त्यांच्याकडनं तुम्ही वृक्ष लावल्यानंतर घरी सेल्फी काढा त्याचा, आणि सेल्फी काढून ते ग्रुपवरती शेअर करा. आज आपल्याकडे टेक्नॉलॉजी खूप चांगली आहे, व्हॉट्सअप आहे आपल्याकडे, आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण एका सेकंदामध्ये एकमेकांसोबत कनेक्ट आपण होऊ शकतो. तर या टेक्नॉलॉजीचा वापर आपल्याला कशासाठी करायचा आहे? आता वृक्ष लागवड तर आपल्याला करायची आहे, परंतु त्या झाडाला आपल्याला जपायचं आहे, त्याला वाढवायचं. जशी आई आपल्याला जपते तसं आपल्याला झाडाला जपायचं आहे. आज तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांचा सर्वे केला शाळेनं त्या विद्यार्थ्याला आम्ही एक वृक्ष देणार आहे तिथं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. चाफ्याचं झाड आहे, काही फळाची झाडं आहेत, काही पर्यावरणपूरक झाडं आहेत जे सावली देतात, आपल्याला ऑक्सिजन देतात. तर ते झाड आपल्याला इथून घेऊन जायचंय आणि ते घरी जाऊन त्याला प्रॉपर आपल्याला खड्डा तयार करायचा आहे, स्वतःच्या हातानं मेहनत करायची आपल्याला आज. आणि ते झाड त्या खड्ड्यामध्ये लावून त्याला आळा करून त्याला पाणी टाकून त्या लावलेल्या झाडासोबत आपल्याला सेल्फी काढायचा आहे. आणि तो सेल्फी आपल्याला आपल्या शाळेच्या ग्रुपवरती जे तुम्हाला शिक्षक सांगतील त्या ग्रुपवरती आपल्याला शेअर करायचे. करणार आपण सगळेजण. आणि जो विद्यार्थी हे झाड आपल्या घरी नेऊन लावेल आणि पुढच्या वर्षी या झाडाचा वाढदिवस साजरा करेल. आपण आपला वाढदिवस साजरा करतो, किती छान करतो आपण, मित्राला बोलवतो, मैत्रिणीला बोलवतो, आपण केक आणतो, काहीतरी आपण खाऊ आणतो घरामध्ये. आपले आई वडील किती आनंदी असतात आपल्या मुलाचा वाढदिवस आहे म्हणून. तसं पुढच्या वर्षी आपल्याला या झाडाचा वाढदिवस साजरा करायचा आहे. आणि जो विद्यार्थी पुढच्या वर्षी झाडाचा वाढदिवस साजरा करेल आणि त्याचे फोटो आम्हाला देईल त्या विद्यार्थ्याला मॅडम आम्ही वसुंधरा प्रतिष्ठानच्या वतीनं बक्षीस देणार आहेत. त्याचा आपण इथं सत्कार करणार आहेत. तयार आहात आपण सगळेजण? जे लहान मुलं आहेत कृपया त्यांनी, म्हणजे मॅडमनी आता कदाचित सर्वे केला असेल किंवा मला माहीत नाही त्या गोष्टी काय केल्यात, परंतु मी परत एकदा स्टाफला विनंती करतो की केवळ वृक्षारोपण करणं हे आपलं काम नाही मॅडम, त्या लावलेल्या झाडाचं संवर्धन करणं ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे. झाड लावणं खूप सोपं आहे, फोटो काढणं खूप सोपं आहे. आम्ही गेल्या 10 वर्षापासून लातूर जिल्ह्यामध्ये काम करतो. आम्ही झाडाचा गणपती साजरा करतो, झाडांचे वाढदिवस आम्ही आतापर्यंत 50,000 झाडांचे वाढदिवस साजरे, 50,000 झाडांचे वाढदिवस साजरे केले. आम्ही प्रत्येक सण झाडासोबत साजरा करतो. झाडाला आम्ही राखी बांधतो, झाडांसोबत आम्ही वेगवेगळे सण साजरे करतो. जसं की मी तुम्हाला आता सांगितलं, फ्रेंडशिप डे आता येणार आहे लवकरच. आम्ही झाडासोबत फ्रेंडशिप डे साजरा करतो. झाडांना आम्ही फ्रेंडशिप बँड बांधतो, कारण आपला सगळ्यात चांगला जर मित्र कोण असेल तर आपलं झाड आहे.
आपण कोविडमध्ये पाहिलं की ऑक्सिजन नसल्यामुळं अनेक लोकांना प्राण गमवावा लागला, परंतु जन्मल्यापासून आपल्या मृत्यूपर्यंत निस्वार्थ भावनेनं आपल्याला ऑक्सिजन देण्याचं काम आपल्याला झाड करत असतात. आणि निसर्ग आहे म्हणून आपण आहेत. निसर्ग नसला असता तर माणसाचं आयुष्य आपण कधीच जगू शकलो नसतो. परंतु दुर्दैवानं आपल्याकडे काय होतंय, झाडांना आपण तोडतो, लोकसंख्या वाढत चालली आहे दिवसेंदिवस. आता ही खरी जबाबदारी तुमची आहे. आपण शाळेमध्ये येतो, अभ्यास करतो, कशासाठी करतो आपण? आपल्याला पुढे चालून डॉक्टर इंजिनियर व्हायचंय. परंतु डॉक्टर इंजिनियर उपयोग नाही. आपण ज्या निसर्गामध्ये आपण वावरतो त्या निसर्गाचं आपण संरक्षण करणं ही काळाची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. आणि मला असं वाटतं की इथला विद्यार्थी जर वृक्षारोपण आणि संवर्धन करत असेल तर आमचा दिवस आजचा सार्थकी गेला असं आम्ही समजू. आणि मला वाटतं PS Khuba शाळेचे विद्यार्थी हे खूप डिसिप्लिन आहेत, त्यांच्यामध्ये शिस्त आहे. कारण इथं आल्यानंतर बघितल्यानंतर असं वाटतं की आत्ताच मॅडमने आम्हाला फूल दिलं, मॅडमने सांगितलं की हे आमच्या परिसरामध्ये लावलेले झाडाचे फुलं आहेत. ही एक खूप चांगली गोष्ट आहे.
माता की वंदे वंदे.
जय.
झाडे लावा, झाडे लावा, आम्ही झाडे लावणार,
आम्ही झाडे जगवणार,
आम्ही झाडे लावणार,
आम्ही झाडे जगवणार,
आम्ही झाडे लावणार.